श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. या निमित्तानं एक जुलै ते एकवीस जुलै या एकवीस दिवसांची काही सेवा करायच्या आहेत. तर त्याचप्रमाणे तुम्ही सात दिवसाची देखील सेवा करू शकता, अकरा दिवसांची करू शकता किंवा एकवीस दिवसांची देखील सेवा करू शकता. जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसं तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, गुरूपौर्णिमा आपण सर्व सर्वजण खूप वाट पाहत असतो ती म्हणजे आपल्या गुरूपौर्णिमा या दिवसाची, आणि या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा दिवस आहे. तर त्यांच्याप्रती आपण काहीतरी सेवा केली पाहिजे आणि ती कुठली सेवा करणं, तुम्हाला जशी सेवा करता येईल ती सेवा करायची आहे. मग तुम्ही सात दिवसांची करा, अकरा दिवसांची करा किंवा एकवीस दिवसांची देखील तुम्ही करू शकता. तर आधी सांगितल्याप्रमाणे एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे गुरूपौर्णिमा. त्यामुळं आपल्याला आज बघा, आजपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता किंवा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा देखील तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. जेव्हा केव्हा बघाल तेव्हापासून जरी सेवेला सुरुवात केली तरी चालणार आहे. तुमच्या रोजच्या कामातील फक्त दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला स्वामींसाठी द्यायचे आहेत आणि काही स्वामी सेवा करायची आहे. तर ही स्वामी सेवा केल्यानं स्वामी महाराज हे स्वतः आपल्याला साथ देणार आहे. देवाकडे आपण सगळं काही मागत असतो, तर ते म्हणजे बघा गाडी, जसं की घर, बंगला, पैसा या गोष्टी मागत असतो. त्याचबरोबर नोकरी नसेल तर नोकरी देखील मागत असतो. त्याचबरोबर शिक्षण घेत असाल तर परीक्षेत चांगले उत्तीर्ण उत्तीर्ण व्हावं यासाठी देखील स्वामींकडे प्रार्थना करत असतो. प्रत्येकाची समस्या ही वेगवेगळी असते, त्यानुसार देवाकडं काही ना काही आपण मागत असतो. आणि हेच काही माग बघा, हे काही मागितलं तर अजिबात चुकीचं देखील नाही, कारण जेव्हा आपण जीवन जगत असतो तेव्हा ज्या गोष्टीची गरज आहे त्या आपल्याला मिळायला मिळवायलाच लागतात आणि त्या आपण हक्काने स्वामी महाराजांकडे मागणार नाही तर कोणाकडे मागणार हा देखील प्रश्न येतोच.
पण तरीही स्वामींकडे आपण मागितले तर आपल्याला आयुष्यात कसलीच कमतरता राहणार नाही. अर्थात कष्ट हे करावेच लागणार आहे, कष्टाला पर्याय नाही. पण हे कष्ट करताना येणाऱ्या समस्या आहेत त्या कमी नक्कीच होतील. बघा, काही सेवा केल्या तर स्वामींकडे मागण्याआधीच महाराज आपल्याला भरभरून देतील. तर त्याआधी तुमची स्वामींवर दृढ विश्वास हवा, श्रद्धा हवी असणं असणं फार गरजेचं आहे. तर कुठल्या सेवा करायच्या आहे ते मी या व्हिडिओ सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्व स्वामी भक्तांनी स्वामी स्वामींचं बघा काही ना काही सेवाच सुरू केल्या असतील. गुरुपौर्णिमा म्हटलं तर काही ना काही ना काही तुम्ही सेवेला सुरुवात केली असणार. रोज एक अध्याय एकवीस दिवस वाचायचा आहे. तर हा अध्याय रोज वाचल्यानं तुम्हाला गुरुचे पाठबळ मिळणार आहे. स्वामी महाराज जर आपल्यासाठी सर्व काही आहेत तर एवढा वेळ तर आपण त्यांच्यासाठी नक्कीच काढू शकतो. बघा, रोजचे तुमचे दहा ते पंधरा मिनटं जर आपल्या महाराजांसाठी काढले ना तर आपल्याला शक्य नसेल तर काहीच अशक्य नाही असं मला वाटतं. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, विद्यार्थी असाल, ज्याला वाचता येतं तोही सेवा नक्कीच करू शकतो. ज्याला वाचता येत नाही त्यांनी किमान ऐकलं तरी नक्कीच चालणार आहे. परंतु ही सेवा आहे ती आपल्या गुरूंसाठी आपल्याला क करायची आहे. आपल्याला कमीत कमी वेळात होणारी ही सेवा आहे ती करायची आहे. तर ती सेवा गुरुचरित्रातील हा एक अध्याय आहे. गुरुचरित्र म्हटलं तर असा एक परम आणि पवित्र ग्रंथ नाही, त्याच्यासारखा पवित्र ग्रंथ नाही. ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे त्यांना त्याचे महत्त्व नक्कीच माहीत आहे. आपण एखादी सेवा करतो, जसं की गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा स श्री स्वामी चरित्र सारामृत असेल. बघा, ज्यांची अपेक्षा अशा असतात ना की पारायण केल्यानंतर लगेच माझं घर व्हावं, गाडी व्हावी, बंगला व्हावा, तर मग या सेवेला काही अर्थ नाही. या सेवा ज्या केल्यानंतर ही आपल्याला आयुष्यामध्ये काही चमत्कार घडणार आहे, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणारच आहे, हा दृढ विश्वास बाळगायला हवा. आणि मग ती सेवा केल्यानंतर जो आपल्या अंतर्मनाचा आनंद जो असतो ना तो अनुभवावा लागतो. जे जे काही सेवा करतात ना त्यांनी हा आनंद अनुभवला आहे व पुन्हा त्यांची इच्छा झालेली आहे की मला ही सेवा करायची आहे. तर समजा की स्वामी तुमच्या तुमच्याशी एकरूप झालेले आहे, स्वामींपर्यंत तुमची जी काही सेवा आहे ती पोहोचलेली आहे. जेव्हा आपण एखादी सेवा करतो तेव्हा आपण कोणतीही इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्या म्हणून आपण अपेक्षा अपेक्षा करू नये. तर ही जी सेवा आहे ती केल्यानंतर स्वामींशी मी एकरूप व्हायला हवं किंवा स्वामींनी सतत माझ्यासोबत राहावं, माझा गुरु, आपण त्यांना गुरु मानलेला आहे, माझ्या गुरूंनी माझ्यासोबत राहावं, माझ्या वाट्याला सुख येवो किंवा दुःख येवो, पण माझे स्वामी, माझे गुरु माझ्यासोबत आहेत, त्यांच्या हातात माझा हात आहे याचा आनंद नक्कीच होत असतो. अशी भावना मनात ठेवली तर आपली कोणतीच इच्छा, अपेक्षा, आकांक्षा अपूर्ण राहणार नाही. तर यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील नववा अध्याय रोज वाचायचा आहे. मग तुम्ही सात दिवस वाचू शकता, अकरा दिवस वाचू शकता किंवा एकवीस दिवस वाचू शकता, परंतु तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला हे वाचन करायचं आहे. आपल्या गुरुचं हे कारण हा एक अध्याय वाचल्यानं आपलं गुरुबळ आहे ते मजबूत होणार आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल ना तेव्हा जरी त्या सेवेला सुरुवात केली तरी चालणार आहे बघा. आणि जेव्हा आपलं गुरुबळ मजबूत असेल ना तर अशक्य असं काहीच नाही. गुरुचरित्राचा हा नववा अध्याय वाचून तुम्ही नक्कीच गुरुपाठबळ मजबूत म्हणजे स्ट्रॉंग करू शकता. तुमच्या ज्या काही सर्व अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. म्हणून हा नववा अध्याय तुम्ही आवर्जून वाचा. सर्व अडचणी, सर्व दुःखातून बाहेर निघण्यासाठी हा नववा अध्याय आहे. बघा, जम ज्याला काही जमत नाही, काही सेवा करायला जमत नाही, तरी पण इतर काला इतर कालावधी किती कधीही कुठलीही गुरुवारपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. किंवा फक्त बघा, आता गुरु गुरूपौर्णिमा आहे म्हणून तुम्हाला वाचायचं आहे का, तर नाही. नंतर देखील तुम्ही कंटिन्यू केलं तरी देखील चालणार आहे, तुमच्यासाठी चांगलंच असणार आहे. कारण आपलं गुरुबळ आहे ते मजबूत होणार आहे, तितकेच आपले आयुष्य सुखाचे होणार आहे. गुरुबळ मजबूत झाले तर आपल्या आयुष्यात दुःख, अडचणी, समस्या येणार नाही का, तर तसं नाही, ते येणार. कारण आपल्या प्रार जे काही प्रारब्धाचे भोग आहेत, आपलं कर्म आहे, जो भोग आहे तो भोगावाच लागणार आहे. पण त्याची जी तीव्रता आहे ना ती आपल्या गुरुबळामुळे ती कमी होणार आहे. कारण जेव्हा आपण देखा बघा, हा एक नववा अध्याय वाचन करायचा आहे. आता हे वाचन करताना त्याचे काही नियम देखील आहेत, ते देखील जाणून घेऊया. तर बघा, या अध्यायाची पोथी ही तुम्हाला वेगळी घे आणायची आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही डायरेक्ट रोजच्या रोज तुम्हाला काढायचा नाही, तो ग्रंथ तुम्ही रोज रोज हाताळू शकत नाही. जेव्हा तुम्ही पारायण करणार असाल ना तेव्हाच तुम्ही त्याला स्पर्श करायचा आहे. इतर वेळेस त्याला छान पिवळ्या कपड्यात ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्याला कोणाचा स्पर्श होणार नाही. आता हा अध्याय तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता.
फक्त दुपारची बारा ते साडेबारा जी वेळ आहे त्या दरम्यान तुम्हाला हा अध्याय वाचायचा नाही, कारण सर्वांनाच माहीत आहे, कारण ती वेळ जी वेळ आहे ती अशी आहे, दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी एक म्हणजे एकच ठराविक वेळ तुम्ही केली तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही कधीही वाचन करू शकता. आणि जर तुम्ही बघा तुम्हाला संकल्प करून सेवा करायची असेल ना, जसं की मी फ बघा फक्त आता गुरुपौर्णिमा आहे आणि त्यानिमित्तानंच ही सेवा करणार आहे, तर तुम्ही मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. फक्त ही जी काही सेवा करणार असाल ना तर ती अगदी मनोभावे श्रद्धेने करा, विश्वासाने करा, फक्त करायची म्हणून करू नका. याने बघा सांग सांगितले म्हणून करून बघू, त्याने सांगितलं म्हणून करून बघू, असं करून जर तुम्ही सेवा केली ना करणार असाल तर तुम्हाला त्याचा अनुभव कधीच येणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतः स्वतःला स्वामींवर विश्वास ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा स स्वामींवर विश्वास ठेवा आणि ही सेवा केल्यानं ते केल्यानं तर तुमच्या ज्या काही आयुष्यात जे काही चमत्कार होतील, जे काही दुःख आहे, समस्या आहेत त्या नक्कीच दूर होणार आहे. स्वामींवर विश्वास ठेवून काही सेवा केल्या ना तर बघा माझ्या आयुष्यात चमत्कार घडणार म्हणजे घडणारच. माझा आयु स्वामींवर पूर्ण विश्वास आहे. जरी माझ्या आयुष्यात काही दुःखद प्रसंग किंवा वाईट गोष्टी माझ्या वाट्याला आल्या तरीसुद्धा मला माझ्या गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होणारच आहे अशी देखील तयारी आपण दाखवली पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या स्वामींचं पाठबळ मिळत असतं, एवढे लक्षात घ्या. तर गुरुपौर्णिमेपर्यंत ही छोटीशी सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.